नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज जगदीश धनखड भारताचे उपराष्ट्रपती यांचा राजीनामा याबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. काल दिवसभर राज्यसभेमध्ये सभापतीमधून काम करणारे जगदीश धनखड यांनी रात्री उशिरा अचानक तब्येत ब बिघडल्याचं कारण देऊन आपला उपराष्ट्रपती पदाचा राजीनामा दिला आणि देशात एकच खळबळ माजलेली आहे. काल लोकांना कल्पना नव्हती की अशा प्रकारे राजीनामा दिला जाईल. जगदीश धनखड हे तसे त्यांच्या वागण्यात, बोलण्यात आणि राज्यसभेमध्ये त्यांनी विरोधकांना ज्या पद्धतीनं वारंवार अपमानित केलं राज्यसभेमध्ये त्यांचं काम, आणि त्यामुळं गेल्या सहा महिन्यापूर्वीच त्यांच्यावर राज्यसभेमध्ये विरोधी पार्टीने अविश्वास ठराव आणला होता आणि त्यावेळेला भारतीय जनता पार्टीने तो अविश्वास ठराव बारगळून टाकला होता. आणि असं असताना अचानक आज जगदीश धनखड यांचा राजीनामा का घेतला गेला याबद्दल उलटसुलट चर्चा चालू आहे. एक प्र प्रवाह असा आहे की ऑपरेशन सिंदूरमुळं भारतीय जनता पार्टी बॅकफूटवर आलेली आहे. ऑपरेशन सिंदूर संदर्भात अमेरिकेचा हस्तक्षेप आणि त्यामुळं ते ऑपरेशन थांबलं गेलं किंवा ती लढाई थांबवली गेली, याचा विरोधकांनी उत्तर द्यावं, संसदेमध्ये चर्चा करावी अशी अपेक्षा असताना लोकांचं लक्ष दुसऱ्याकडे जावं म्हणून हा त्यांचा राजीनामा घेतला का? किंवा भारतीय जनता पार्टी पंच्याहत्तर वर्षाच्या वरील लोकांना निवृत्त करणार, आर एस एसचे भागवत यांनी केलेलं वक्तव्य, त्यानुसार पंतप्रधान मोदी यांना रिप्लेसमेंट केलं जातं का, की जगदीश धनखड यांच्या जागेवर मोदी यांना बसवलं जातं? हा अशा प्रकारे देखील चर्चा या ठिकाणी व्यक्त होत आहे. असं जरी असलं तरी भारतीय जनता पार्टी लोकांचं लक्ष दुसऱ्या ठिकाणी वेधण्यासाठीच त्यांचा राजीनामा घेतला असावा असा एक मतप्रवाह आहे. तशाच जगदीश धनखड यांना आज सकाळी त्यांनी बोलवलेली जा जी बिझनेस वर्किंग कमिटीची मीटिंग असते त्या मीटिंगला विरोधी पार्टीची लोक हजर होती, पण सत्ताधारी नव्हतेच. तसंच राज्यसभेमध्ये चर्चा चालताना बोलताना ज्या वेळेला खडगे बोलत होते आणि त्यावेळेला राज्यसभेचे भारतीय जनता पार्टीचे जे पी नड्डा यांनी अचानक घोषणा केली की सदनामध्ये जे काय रेकॉर्ड होईल ते मी सांगितलेले तेवढंच रेकॉर्ड होईल, अन्यथा होणार नाही. आणि त्यावेळेला जगदीश धनखड यांचा त्या ठिकाणी अपमान झाला का? कारण पीठासीन अधिकारी जगदीश धनखड होते आणि राज्यसभेचा कारभार त्यांच्याच अध्यक्षतेखाली चालत असतो. असं असताना जे पी नड्डा यांनी आपला अधिकार वापरला का आणि त्या ठिकाणी धनखड यांचा अपमान झाला का? आणि ज्या बैठक बोलवली होती वर्किंग बिझनेस कमिटीची, त्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या कुठलीही लोक नव्हती, विरोधी पार्टी हजर होती आणि याचा परिणाम जगदीश धनखड यांच्यावर झाला की आणि जगदीश धनखड यांनी त्यांना आपला स्वाभिमान दुखावला असेल असं वाटून त्यांनी राजीनामा दिला असण्याची देखील शक्यता आहे. असे तर्क वितर्क आता होणार आहेत आणि दोन चार दिवसात या संदर्भात स्पष्टता येईल. याबद्दल आपलं म्हणणं काय कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.